ही सगळ्यात पहिल्यांदा गोल्ड मेडल मिळाले. भारताचा पहिला खेळात कुस्त्या वगैरे, बताशे वगैरे आणि पैसा, तर ही पहिली कुस्ती मी एक पैशाची घेतली.
यापुढे मी गोल्ड मेडल घेण्याचा प्रयत्न करेन.
ते खेळाडूला मोटिवेशन जर मिळालं, खरोखरच आपल्या महाराष्ट्राचं फक्त भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये नाव झळकल्याशिवाय राहणार नाही. यासाठी मी सर्व मराठा महासंघाचे आणि पूर्ण गडहिंग्लजकरांचे मनापासून आभार व्यक्त करते.
गडहिंग्लजची वाघीण कुमारी सुकन्या सुधीर शिवणे उर्फ गुड्डी हिने झारखंड रांची येथे सुरू असलेल्या एकोणीस वर्षाखालील अडुसष्टाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत आठशे मीटर धावणेमध्ये ब्राँझ व चार बाय चार हजार रिलेमध्ये देखील ब्राँझ पदक मिळवल्याबद्दल काल मराठा महासंघातर्फे तसेच नागरिकांतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांनी Kolhapur Liveच्या माध्यमातून अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या सर्व सोहळ्याचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या निकिता पवार यांनी.
महाराज की. झारखंडला ज्या आठशे मीटरच्या रन स्पर्धा झाल्या त्यामध्ये सकल मराठा समाजाची सुकन्या शिवकन्या सुकन्या अप्पासाहेब शिवणे यांना ब्रॉन्झ मेडल मिळालं. महाराष्ट्राची कीर्ती त्यांनी आंतरराष्ट्रीय पटापर्यंत नेऊन पोहोचवण्याचं काम केलेलं आहे.
गडहिंग्लजच्या सुकन्येने अ, देशात अ, चांगली कामगिरी केलेली आहे, त्याबद्दल त्या तिला शुभेच्छा कशा द्याल?
इच्छा बाकी सगळे कसे देतात त्याच्यापेक्षा वेगळी देणार आहे. ही शुभेच्छा अशी आहे की आत्तापर्यंत गडहिंग्लज हे नाव नक्षावर नव्हतं, पण ब्रॉन्झ चालू केलं आहे. तसं मी सुद्धा एक जुना एक प पहिली कुस्ती जी मी केली होती ऑलिम्पिकला खेळायला, तर त्या टायमाला एक पैशाची कुस्ती केली होती. तो पैसा बोकाचा होता, तो मी तुम्हाला आज गोल्ड मेडल. ही सगळ्यात पहिल्यांदा गोल्ड मेडल मिळाले. भारताचा पहिला खेळात कुस्त्या वगैरे, बताशे वगैरे आणि पैसा, तर ही पहिली कुस्ती मी एक पैशाची घेतली.
गडहिंग्लजची सुकन्या आप्पा उर्फ सुधीर शिवणे यांची कन्या मराठा समाजाचे एक प्रमुख आणि आमच्या मराठा समाजाची कन्या आज राष्ट्रीय पातळीवर चमकली, त्याबद्दल गडहिंग्लजकरांना आणि सर्व मराठा मंडळातील सदस्यांना अतिशय आनंद होतोय. आणि सर्व समस्त मराठा समाजाकडून आणि गडहिंग्लजकरांच्याकडून सुकन्याला असंच तिला उत्तरोत्तर त्याची प्रगती होत तिला यश मिळत जावं आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती तिला मेडल मिळावेत अशी आम्ही गडहिंग्लजकर अपेक्षा करतोय. जय हिंद.
आज या सु अ, सुकन्येला तिच्या कामगिरीबद्दल तुम्ही कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
फक्त खेळात नाही, सर्व क्षेत्रामध्ये आज खूप संघर्ष करावा लागतो आणि गडहिंग्लजच्या या सुकन्याने खरोखर खरोखर ती सुकन्या आहे. गडहिंग्लजला सर्वांना अभिमान वाटावा असा असं काम तिनं केलेलं आहे या खेळामध्ये. आम्हाला गडहिंग्लजकरांना सर्वांना तिचा अभिमान आहे आणि तिच्या भावी वाटचालीस आमच्या शुभेच्छा आहेत की खूप लवकर ती सुवर्णपदक घेऊन येईल अशी आशासुद्धा आहे.
दीदी, आज देशभरात तुम्ही एवढी चांगली कामगिरी केलेली आहे. आज गडहिंग्लज शहरात, तालुक्यात, जिल्ह्याभरात सगळीकडे तुझा कौतुकाचा वर्षाव होत आहे. काय वाटतं आजच्या तुझ्या कामगिरीबाबत?
माझे कोच वीरेंद्र अडसुळे आणि सहदेव अडसुळे यांनी मला खूप मार्गदर्शन दिले व माझे college Shivraj college Jaywant Patil sir, Rahul Magdum sir यांनीही खूप साथ दिली. माझे पालक पालकांनीसुद्धा खूप साथ दिली. त्या म त्यांच्या आशीर्वादाने आज मला ब्रॉन्झ मेडल मिळाले. ह्या ह्यापुढे मी गोल्ड मेडल घेण्याचा प्रयत्न करेन.
आज तुमच्या कन्येने एवढी चांगली कामगिरी केली आहे, पालक म्हणून तुम्हाला काय वाटतं आणि तुम्ही कशा शुभेच्छा द्याल तुमच्या कन्येला?
तर आज माँसाहेब जिजाऊ जयंती आणि स्वामी विवेकानंद जयंती या दिवशी आज मुरलीकांत पेटकर साहेबांच्या हस्ते खरोखर माझ्या कन्येचे सुकन्याचे जे सत्कार झाला त्याबद्दल मला खरोखर खूप प्राऊड फील होत आहे. आणि माझी कन्या मला अक्षरशः म्हणजे मी ज्या वेळेला डिलेवरी माझी झालेली त्यावेळेला मी पेपर लिहायला गेलेले, त्यावेळेला माझी मुलगी फक्त म्हणजे काही दोन तासा तासाचीच होती आणि खरोखर म्हणजे त्यावेळेला मला खरोखर वाटते की माझ्या कन्येने मला साथ दिली म्हणून मी तो माझा थर्ड इयरचा पेपर मी लिहू शकले. आणि तिनं आत्ता एवढं म्हणजे उंच भरारी घेतलेली आहे, आंतरराष्ट्रीयमध्ये तिनं तिसरं ब्रॉन्झ मेडल मिळवलेलं आहे. त्याबद्दल खरोखरच मला आणि माझे मिस्टर आप्पासो शिवणे आणि मला खूप खरोखर अभिमान वाटायला लागला आहे. कारण त्यावेळेला जे म्हणजे तिनं जे स्वतः आपलं म्हणजे आईची ज्या वेळेला गरज असते त्यावेळेला मी तिला सोडून पेपर लिहायला गेले होते आणि त्यावेळेला एवढं म्हणजे परिस्थिती अशी नव्हती की पेपर वगैरे हे, पण आज माझ्या कन्येमुळं मी त्या दिवशी पेपरला लिहिले गेले होते आणि त्याचं मला आता सार्थक वाटायला लागले. कारण माझ्या पोटात असतेवेळी ती मी पेपर लिहायला जात होते आणि माझ्या कन्येची जिद्द आहे आमच्यापेक्षा म्हणजे आमच्याकडून तिला एवढं प्रोत्साहन मिळते पण एवढं मिळत नाही, पण तिची जिद्द असल्यामुळं ती खरोखर आंतरराष्ट्रीयला आज ब्रॉन्झ मेडल मिळवले. त्याबद्दल खरोखर माझ्या कन्येचे मला मनापासून भरभरून कौतुक वाटत आहे. आणि तुम्ही मराठा महासंघाच्या वतीने सुद्धा एवढं सगळ्यांनी कौ तिचं कौतुक केलं त्याबद्दल सुद्धा मला खूप अभिमान वाटतो. आणि असंच जर प्रत्येक खेळाडूला मोटिवेशन जर मिळालं खरोखरच आपल्या महाराष्ट्राचं फक्त भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये नाव झळकल्याशिवाय राहणार नाही. यासाठी मी सर्व मराठा महासंघाचे आणि पूर्ण गडहिंग्लजकरांचे मनापासून आभार व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझी सुकन्या ही महाराष्ट्रात पहिला नंबर येऊन देशपातळीवर च्या अठ्ठावन्न राज्यातून तिसरा नंबर आलेला आहे. तिला पुढील वाटचाल मी शुभेच्छा देत आहे आणि सकल मराठा समाज, गडहिंग्लज आर्मी संघटना यांनी जो सत्कार केला त्याच्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. तुमचा आशीर्वाद असंच पुढं राहावा सुकन्याच्या पाठीमागं, एवढी इच्छा.